दुधाला चाळीस रुपये हमी भाव, दुधाला चाळीस रुपये हमी भाव. कोण म्हणतात देत नाही?
सरकारला मी एकच गोष्ट सांगू इच्छितो, जे काय आज अकोल्याचे शेतकरी असतील, संगमनेरचे शेतकरी असतील, जे काय शेतकऱ्यांनी रोष व्यक्त केलाय हे तुम्ही समजून घ्या. हा तर फक्त ट्रेलर होता, पिक्चर अभी बाकी आहे. आणि मी सरकारला एकच गोष्ट सांगू इच्छितो, तुम्ही योजना काढत बसू नका, तुम्ही शेतकऱ्यांचा विचार करा. तुम्ही अनेक योजना काढता, लाडका शेतकरी अशी योजना काढा, ही माझी विनंती आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू तुम्ही बघा, आश्वासनं देत बसू नका. अन्यथा जसं आमच्या नेत्यांनी सांगितलं, अजितजी नवले साहेबांनी सांगितलं, हे आंदोलन अजून तीव्र होईल. आम्ही लोणी नाही तर आम्ही मुंबईपर्यंत आंदोलन करू, एवढंच मी सांगू इच्छितो. तर आम्ही प्रशासनाला फक्त एक आव्हान करायला आलो होतो का आम्ही जर ट्रॅक्टर घेऊन कोतुळवरनं संगमनेरपर्यंत येऊ शकतोय तर उद्या तुमच्या दरवाजात आम्ही यायला घाबरत नाही. आणि आज आम्ही ठरवलेलं आहे, येत्या दोन तीन दिवसामध्ये आमची रणनीती ठरेल. आणि हे जे ट्रॅक्टरचं जे आम्ही आंदोलन आज संगमनेरमध्ये येऊन केलंय, येणाऱ्या काळामध्ये आम्ही हे आंदोलन मुंबईमध्ये घेऊन जाणार आहोत.
काय बरं आता कोतुळचं आंदोलन सुरू राहणार, कसं राहणार?
कोतुळचं आंदोलन सुरू राहणार आहे. आमची मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही, शेतकऱ्यांच्या दुधाला जोपर्यंत चाळीस रुपये हमीभाव मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. आज शेतकरी अडचणीत आहे, शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू सरकारला दिसत नाही, परंतु फसव्या योजना करायला यांना वेळ आहे. कुठंतरी मला त्यांना विनंती आहे, एक युवक म्हणून, एक शेतकरी युवक म्हणून मी सांगू इच्छितो तर तुम्ही कुठंतरी लाडका शेतकरी योजनाही देखील काढा, तर तेव्हा जाऊन कुठंतरी आमचा शेतकरी समाधानी राहील.
बरं, परिस्थिती आहे, कोणी ऐकत नाही कोणाचं.
खरं तर भारत हा कृषी प्रधान देश मानला जातो. तेच शेतकरी बापाच्या पोरांना जर त्याच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावरती उतरावं लागत असेल तर खरंच हा भारत कृषी प्रधान देश आहे का आमच्यासारख्याला प्रश्न पडतो. कारण शेतकरी हा तुमच्याकडे फार काही मागत नाही. राहुरी कृषी विद्यापीठानं जो काही खर्च दिलाय तो दुधाला प्रति लिटर बेचाळीस रुपये खर्च येतो. मी वारंवार तेच सांगत आलोय, एका गायला तीन किलो खाद्य दिलं जातं, त्याचा बत्तीस रुपयांनी जर आजचा हिशोब केला तर ते शहाण्णव रुपयाचं होतं. त्याच्यानंतर एका गायला पंचवीस किलो चारा हा दिवसाला द्यावा लागतो. पंचवीस गुणिले पाच जर केलं तर त्याचे दोनशे वीस म्हणजे आणि प्लस मेंटेनन्स हा एक गाय देते पंचवीस रु पंचवीस लिटर दूध, म्हणजे सगळा दुधाचा जर हिशोब केला तर आज दूध धंदा हा प्रचंड तोट्यात चाललेला आहे. त्याच्यात सरकारने अनुदानाची घोषणा केली. दुग्ध विकास मंत्री उपोषण स्थळी आल्यानंतर आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुमच्या जे काही जाचक अटी आहेत त्या कमी केल्या जातील. उलट यांनी जाचक अट अशी टाकली की तीन दोन आठ तीनच्या खाली जे काही उत्पादकांची क्वालिटी लागेल त्याला एक रुपये रिडक्शन, म्हणजे ही कुठल्या प्रकारचा न्याय? दुग्ध विकास मंत्र्यांना आम्हाला एकच सांगायचं आहे, तुम्ही जे काही जाचक अटी कमी केल्यात त्याची ता-, तातडीनं जी आर काढा आणि जे काही जे दूध संघ एक तारखेपासून तीस रुपयाचा बाजारभाव देणार नाही त्यांचा बाजार उठवल्याशिवाय शेतकऱ्याची पोरं शांत राहणार नाहीत, हा निर्भयाचा इशारा सरकारला देतो.
हो, काय सांगाल बरं, आज तुम्ही आम्ही बघितलं आंदोलनात पुढे होते, नक्की कसं हे सगळं आंदोलन झालं, काय सांगाल?
हे बघा, आतापर्यंतची जी आंदोलनं झाली ती भाषणं झाली, कुठेतरी रस्ता अडवला गेला आणि छोट्या आम्ही उपोषणं केली. आता आम्ही कुठल्याही प्रकारचा रस्ता अडवणार नाही, कुठलंही उपोषण करणार नाही. आता आम्ही धडक चाल करून आज जसं आम्ही सरकारच्या अंगावरती धावून आलोय, तर आता आम्ही छाताडावर बसल्याशिवाय आम्ही हे युवक राहणार, शांत राहणार नाही. कारण की हे कोणी पक्षाचे नाहीये, कोणत्याही झेंड्याच्या खालचे हे युवक नाहीये, हे प्युअर शेतकऱ्याची पोर आहे. आणि यांना एक गोष्ट कळून चुकली, कारण की आम्ही मागील दहा दिवसापासून बघतोय शासनाच्या जी आर ला खाजगी कंपन्या केराच्या टोपल्या दाखवून मोकळे झाले. कारण की जो शासनाने जी आर काढला होता एक तारखेपासून शेतकऱ्यांना तीस रुपये बाजारभाव द्यायचा, अक्षरशः या, या कंपन्यांनी कोण अकरा तारीख म्हणतोय, कोण वीस तारीख म्हणतोय, आणि आम्ही कोणीही ते केराची टोपली जी आर ला तयार झाल्यामुळं कोणीही या सरकारला घाबरत नाही. आता आम्ही पण ठरवलंय चाळीस रुपये घेतल्याशिवाय शांत राहणार.
काय बरं हे आंदोलन आपण बघितलं तर अनेक दिवसांपासून सुरू आहे, याची तीव्रता कमी झाल्यासारखी वाटते का?
उलट तुम्ही बघत असाल तीव्रता वाढत चालली दिवसेंदिवस. कारण की आज जर इथं तीनशे चारशे ट्रॅक्टर शेणाचे साठ किलोमीटर येऊ शकतात, तर उद्या याचं स्वरूप किती भव्य दिव्य राहू शकतं हे सरकारना कळण्या इतपत मला वाटतं आंदोलनाची धार कमी झालेली अजिबात नाही, ही वाढतच चालली.
जर वेळ पडली तर लोणी किंवा मुंबईला जाल का?
आता शेतकऱ्याची पोरं लोणी मुंबई आता त्यांच्यासाठी नगण्य झाले. चाळीस रुपये जिथं मिळतील तिथं येत मुलं धडक चाल करून छाताडावर बसायला ज्याच्या मागं पुढं बघणार नाही, हे बाकी आता नक्की झाले.
कार्यालयाच्या समोर व्यक्त केलेला आहे आपण सगळ्यांनी. आपली मुख्य मागणी जी आहे, चाळीस रुपयाचा भाव दुधाला मिळाला पाहिजे. बरोबर आहे का माझं म्हणणं? बरोबर आहे का मी म्हणतोय ते?
अनुदानामध्ये वेगवेगळ्या अटी शर्ती लावतात. आता अट लावली तीन पॉईंट दोन, आठ पॉईंट तीन, त्याच्या खाली जर दूध असेल एक पॉईंटचे एक रुपयाची कपात लावली म्हणजे पहिल्यापेक्षा सुद्धा आम्हाला भाव कमी परिस्थिती निर्माण झाली. कमिशन वेगवेगळ्या प्राथमिक संस्थांचं ते कमी केलेलं आहे. त्यामुळे आज आपण इशारा देतोय की हे अनुदान वगैरेची भानगड तुमची तुम्हाला लागू. आम्हाला चाळीस रुपयाचा भाव, चाळीस रुपयाचा भाव भावांनो, आपलं म्हणणं आहे वीस लाख लिटर दूध हे महाराष्ट्रामध्ये एक्सेस आहे. मागच्या सरकारने दहा लाख लिटर दूध घेतलं, त्याची पावडर केले आणि इनडायरेक्टली आपल्याला लाभ दिला. अनेक मार्ग सुचवता येतील, पण आमच्या दुग्ध विकास मंत्र्यांना शेतकऱ्यांबरोबर बोलायची इच्छा नाही. त्यांना फक्त कंपन्यांबरोबर वाटाघाटी करायच्या, पशुखाद्याच्या कंपन्यांना पाठीशी घालायचं, दूध कंपन्यांना पाठीशी घालायचं, काळ्या बोक्यांना पाठीशी घालायचं. आम्ही पण जातीवंत शेतकरी आहोत. तुम्हाला तुमच्या सरकारला या अशा ठिकाणी येऊन बोलायला भाग पडल्याशिवाय आम्ही पण शेतकऱ्याची पोरं राहणार नाही. भावांनो आणि बहिणींनो, आज प्रांताधिकारी साहेबांना आपण निवेदन दिलंय. आपण शांततेचा भंग कुठेही केला नाही, लोकशाही मार्गाने आलोय. पण कोतुळवरून निघून आपण संगमनेरला येऊ शकतो, मग कोतुळवरून निघून आपण लोणीला सुद्धा जाऊ, लोणीला सुद्धा जाऊ, लोणीला सुद्धा जाऊ. वेळ पडली तर मुंबईला सुद्धा जाऊ, मुंबईला सुद्धा जाऊ. शेतकऱ्याच्या पोराचा नाद, शेतकऱ्यांच्या पोरांचा नाद नाद करू नका. हे आज रस्त्यावर शेण ओतून आपण दाखवलेलं आहे. शेण का ओतलं? तुमच्या कळसच्या आंदोलनाची कल्पना आहे, अनेक ठिकाणची कल्पना आहे. दुधातून आम्हाला शिल्लक फक्त शेण राहतं, बाकी काही आम्हाला शिल्लक राहत नाही.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.